M T N news, आज हम औरंगाबाद के क्रांति चौक पर आए हुए हैं। यहाँ पर आज से जो है मराठा आरक्षण चिंतन आंदोलन, मराठा आरक्षण मागणी उपोषण की, की शुरुआत की गई है। यहाँ आप देख सकते हैं बड़े पैमाने पे ये मंडप लगाया गया है और किस तरह से मराठा आरक्षण मिल सकता है ये उसके सब बैनर्स लगाए गए हैं। मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री के लिए क्या कर सकते हैं वो उसके बारे में यहाँ ये बैनर्स।
सर, आज मराठा आरक्षण चिंतन आंदोलन चालू आहे, याबद्दल काय म्हणाल?
मराठा क्रांती ठोक मोर्चा आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आज या ठिकाणी आमरण उपोषणाला व तसेच मराठा आरक्षणाचं सादरीकरण, तर मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण भेटू शकतं याचं सादरीकरण या ठिकाणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि सरकारला आज सांगतोय लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा प्रश्न तुम्ही या ठिकाणी सोडवा, त्याचं सादरीकरण आम्ही आज या ठिकाणी मांडलेलं आहे. सरकारने आतापर्यंत काय काय चुका केल्या आणि सरकारने याच्या पुढे काय करायला पाहिजे, आमचे ज्येष्ठ अभ्यासक राजेंद्र दाते पाटील यांच्या या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मांडलेला आहे.
मागची सरकारने जसं टालमटोल केलं या सरकार पर असंच तुम्हाला टालमटोल करतात.
मागच्या सरकारनं टाळामटोळ केलं म्हणून आज या ठिकाणी आम्हाला उपोषणाला बसण्याची वेळ आली ना. सरकार कोणत्या असू द्या, मराठा समाजाच्या आरक्षणाचा फक्त या ठिकाणी राजकीय फायदा या ठिकाणी उचलत आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात लवकरात लवकर या सरकारनं आमचा प्रश्न मार्गी लावावा म्हणून आज या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणाला या ठिकाणी बसत आहोत. नसता जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन या ठिकाणी सुरूच राहणार आहे.
फडणवीस पूर्ण विरोध करत होतो मराठा आंदोलनाचा, पण तेच मुख्यमंत्री झाले. काय म्हणतो
हे बघा, देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या किंवा शरद पवार असू द्या किंवा किंवा काँग्रेसवाले असू द्या किंवा शिवसेनेवाले असू द्या, हे सगळेचे सगळे राजकीय पक्ष एकाच माळीचे, हे फक्त आणि फक्त मराठा समाजाचा आजपर्यंत यांनी वापर केलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात मराठा समाजाचा वापर आम्ही होऊ देणार नाही. त्यामुळेच या ठिकाणी आज आम्हाला अमर उपोषणाला या ठिकाणी बसलो आहोत. दुसरा विषय, आज तुम्ही बघत असेल या ठिकाणी आम्ही मराठा आरक्षणात सादरीकरण या ठिकाणी ठेवलेलं आहे, कारण मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण भेटू शकतं हे आम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे.
मनोज जरांगे पाटील तो वारंवार आंदोलन करत आहे, उपोषण करत आहे, ते ऐकत नाही शासन प्रशासन.
मनोज जरांगे पाटील पण या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून या ठिकाणी भांडत आहे. आम्ही पण मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण भेटावं म्हणून भांडत आहोत. त्यामुळेच सरकारनं आता लवकरात लवकर लक्ष द्यावं, नसता येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या राजकीय पक्षाला आम्ही या महाराष्ट्रात फिरून येणार नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न, सरकार आणखी आता किती बळी घेणार आणि किती बलिदान घेणार?
हे बघा, आता आतापर्यंत जवळपास दोनशे मराठा बांधवांनी या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे.
म्हणजे
त्याच पद्धतीनं जवळपास तेरा हजार सातशे बांधवांवरती या ठिकाणी गुन्हे दाखल आहे. आज आमच्या मराठा विद्यार्थ्यांना या ठिकाणी नियुक्त्या भेटून राहिल्या.
मराठा युवकांना एकीकडे सांगितलं जातं की तुम्ही उद्योजक बनण्यासाठी अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ या ठिकाणी स्थापन केलेले आहे, त्याला या ठिकाणी बजेट नाही, व्याज परतावा नाही, म्हणजे सरकारने एकही मागणी आमची या ठिकाणी मान्य केलेली नाहीये. त्यामुळे आज आज आम्हाला उपोषण करायची या ठिकाणी वेळ आलेली आहे.
महानगरपालिका से निवडणूक सुद्धा आरक्षण बोललेलं आहे.
हे बघा, सरकारनं तात्काळ मराठा आरक्षणावरती लक्ष घालावं. यावेळेस मराठा समाजाने तुम्हाला भरभरून मतदान केलं म्हणून तुम्ही आज या ठिकाणी मुख्यमंत्री झाले नसता.
देख रहे हैं MTN news. आज हम औरंगाबाद के क्रांति चौक पर मौजूद है. मेरे पीछे आप देख सकते हैं मराठा आरक्षण चिंतन आंदोलन शुरू किया गया है. मराठा आंदोलन संगठना की आरक्षण के लिए मराठा मराठा को किस तरह आंदोलन मिल सकता है उसके लिए बैनर्स भी लगाए हैं कि मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री संदेश कि किस नियम के अनुसार ये हमें आरक्षण दे सकते हैं, इस इसलिए ये बैनर्स लगाए गए. इस पे पूरी डिटेल्स है कि ये मराठाओं को किस तरह से आंदोलन मिल सकता है. पर पिछली सरकार ने भी जिस तरह मनोज जरांगे पाटिल को सिर्फ टालम टोल की और सिर्फ आश्वासन दी, उसी तरह इस भी आंदोलन का ऐसे ही नजर आ रहा है, क्योंकि महानगर पालिका का भी इलेक्शन, नगर पालिका का इलेक्शन ये मराठा आरक्षण की वजह से रुका हुआ है. पर ये मराठा आरक्षण क्या मिलेगा मराठा को, ये देखने वाली बात है. और सरकार क्या इन्हें आरक्षण देंगी तो देंगे तो कब देंगी? पिछली भी सरकार ऐसे ही देंगे देंगे बोल के उन्हें निवेदन दिए, आंदोलन न करे मनोज जरांगे पाटिल ने, पर कोई रिजल्ट नहीं निकला. जैसा था तैसे ही मामला आज भी है. और अभी ये जो आंदोलन शुरू हुआ है, आप देखना है क्या ये सरकार फडणवीस सरकार जागती है क्या. आप देखते रहिए MTN news, हम ऐसे ही आपको अपडेट देते रहेंगे.
सर्टिफिकेट द्यायचं आहे, म्हणून ते आपल्याला या ठिकाणी व्हॅलिडेशन दिसणं शक्य नाही. नेक्स्ट. आता एक चांगलं उदाहरण सांगतो. आता आपल्याकडे त्या प्रत्येक ठिकाणी केस जिंकल्या. ज्यांनी केस केली होती त्यांनी असं सांगितलं होतं का या या मॅडमचं ज्या निवडून आल्यात तर त्यांचं नाव विम विमल नंदकुमार मुंदडा असं आहे आणि विमल नंदकुमार मुंदडा या मारवाडी आहे आणि मारवाडी असल्यामुळे ते अल्पसंख्याक समाजात मोडतात आणि अल्पसंख्याक असल्यामुळे त्या एस टी होऊ शकत नाही. पण कोर्टाने सांगितलं की या जरी विवाहाने मुंदडा झालेले असतील तरी त्यांच्या वडिलांची जात ही एस टी कॅटेगरीमध्ये असल्यामुळे त्यांनी त्या राखीव मतदारसंघामध्ये लढवलेली निवडणूक अगदी बरोबर असल्यामुळे त्यांचं निवडणूक प्रमाणपत्र रद्द करता येणार नाही. त्याच घरातली दुसरी केस, त्याच विमलताईच्या मुलाने एक सर्टिफिकेट मिळवलं होतं, ते त्यांनी एस टी म्हणून मिळवलं होतं, तर district court, high court, supreme कोर्टापर्यंत ती केस त्याची रिजेक्ट झाली. त्याला असं सांगण्यात आलेलं आहे की तुझ्या आईची जात जरी एस टी असली तरी आपल्याकडची जी पद्धत आहे वडिलांच्या जातीचं प्रमाणपत्र मान्य केलं जातं, म्हणून तुम्ही हे एस टी प्रमाणपत्र जे मिळवलेलं आहे ते रिजेक्ट करण्यात येतं. आता बघा किती नातं किती जवळचं आहे, सख्खी आई आणि मुलं, आईची जात वेगळी आणि मुलांची वेगळी, पण आपल्याकडची पद्धत ती आहे की तुमच्या वडिलांची जात जी असेल तीच जात तुम्हाला लागल्या जाईल. म्हणून अशा पद्धतीचं आईच्या जातीचं प्रमाणपत्र मागच्या ॲक्टने आपण जे वर्ष दोन वर्षापासून मागणी करतो आईच्या जातीचं प्रमाणपत्र दिलंच पाहिजे, देत कसं नाही, दिलंच पाहिजे, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. आणि मग ते कायद्यात बसत नाही ना आपल्या या मागण्या, आपल्या घोषणा कायद्यात बसत नसल्यामुळे आपल्याला हे सगळं करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. नेक्स्ट. आता अशाच पद्धतीने म्हणजे ही थोडी पेपरची बातमी आहे ते सांगतो. बिहार राज्याने अशाच पद्धतीचं दहा टक्के वाढीव आरक्षण दिलं होतं. मग तेव्हाच आम्ही सांगितलं होतं की राज्य शासनाला भारतीय राज्यघटनेच्या काही नियमाप्रमाणे स्वतःच्या मनातील तसं आरक्षण देण्याचा अधिकार नाही. मग आमचा साधा प्रश्न असा आहे की आम्ही सातत्याने राज्य शासनाला सांगतोय की तुम्हाला नसलेल्या अधिकाराचा वापर करून तुम्ही मराठा समाजाची दिशाभूल का करता, का अशा पद्धतीने तुम्ही आरक्षण देतात? आणि नेमकं आम्ही जे सांगून ठेवलं होतं गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही सांगतोय, मग तो निकाल बिहार राज्याच्या बाबत सुप्रीम कोर्टाने दिला की अशा पद्धतीचं आरक्षण देता येत नाही. मग बिहार राज्य वेगळं आणि महाराष्ट्र वेगळं आहे का? बिहार राज्य आणि महाराष्ट्र राज्य हे आपल्या भारताचा भाग नाही आहे का? मग एकाच देशात राहणाऱ्या एका राज्याला हा नियम असेल तर त्या दुसऱ्याही राज्याला तो का नाही? म्हणून जे सांगतो आम्ही ते कायद्याने सगळं सिद्ध होतंय, म्हणून आपण हा कायद्याचा लढा जो करतोय. नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. आता हे हे सगळं झाल्यानंतर आपलं प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये गेलं. सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी खालच्या न्यायालयाने हे सगळं रिजेक्ट केलं होतं. का रिजेक्ट केलं होतं की एक इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार अशी एक केस होती. त्या केसमध्ये असं सांगितलेलं होतं की कुठल्याही राज्याला त्यांच्या राज्यामध्ये पन्नास टक्केच्या पेक्षा जास्त आरक्षण देता येणार नाही. आता सध्या महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के आरक्षण चालू होतं. राज्य शासनाने अधिकचं एस सी बी सी आरक्षण दिल्यामुळं ते बावन्न प्लस दहा असं बासष्ट टक्के झालं. म्हणजे त्या इंदिरा साहनी प्रकरणामध्ये नऊ न्यायाधीशांनी जे जजमेंट दिलं होतं की पन्नास टक्केच्या पुढे तुम्हाला जाता येणार नाही. मग एवढं सगळं स्पष्ट माहीत असतानाही राज्य शासनाने असं आरक्षण का दिलं, का मराठा समाजाला डावलण्याचा प्रयत्न झाला? तर हे सगळे प्रश्न आपण राज्य शासनासमोर काय जनतेसमोरच उपस्थित आतापर्यंत केले नाही आणि केले नसल्यामुळे लोकांना खरं काय ते माहीतच नाही. फक्त हेच आपलं म्हणजे एकाने घोषणा द्यायची सगळ्यांनी पाठ झाल्यासारखं ते करायचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, फक्त ते कायद्यात बसलं पाहिजे ना. मग कायद्यात कसं बसायचं ते सुद्धा आपण याच्यातून सोल्युशन काढून ठेवलेलं आहे. नेक्स्ट.
आता ते त्यातले तीन पर्याय जे उपलब्ध आहेत त्या पर्यायाचं सुद्धा आपण या ठिकाणी तुमच्यासमोर आपण ते ठेवतोय की वेगवेगळे पर्याय जे आहेत तर त्या पर्यायाच्या माध्यमातून आपल्याला आरक्षण मिळू शकेल का, तर त्याचं उत्तर हो असं आहे. आणि ते राज्य शासनाने हो म्हणावं म्हणून आपण हा आंदोलनाचा कायदेशीर मंथन करण्याचा भाग आपण या ठिकाणी करतोय आणि त्या माध्यमातून आपलं यश मिळेल अशी मला खात्री आहे. नेक्स्ट नेक्स्ट आम्ही मागे मुंबईला जाऊन एक पत्रकार परिषद घेतली. माझे सहकारी मित्र राहुल पाटीलचा पण फोटो आहे याच्यामध्ये. आम्ही मुंबईला जाऊन त्या पत्रकार परिषदेमध्ये घेऊन सांगितलं की आरक्षण द्यायचं असेल तर आता पन्नास टक्केची मर्यादा आहे. पन्नास टक्केची मर्यादा जोपर्यंत वाढवल्या जाणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र शासनाला कुठल्याही समाजाला आरक्षण देता येणार नाही. मग हे एवढं काळ्या दगडावरती रेघ आणि एवढं स्पष्ट असताना राज्य शासन असं का करतंय याचा प्रश्न कोणीच विचारत नाही. फक्त आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कोणाच्या बापाचं. ठीक आहे, बापा असेल तर बापाचं, पण ते कायद्यात बसत नाही म्हणून मग आपण हा लढा पुकारलेला आहे. नेक्स्ट. आता याच्यातून मागचा जे जजमेंट झाला, आपले आता एक पत्रकार महोदयांनी मला तो प्रश्न विचारला होता, मग त्याच्यामध्ये याच्यापूर्वी दिलेलं आरक्षण जे सुप्रीम कोर्टाने रद्द केलं आणि आपण नव्याने परत मागणी करतोय, तर सुप्रीम कोर्टाने आपल्याला एक मुभा दिली होती की सुप्रीम कोर्टाने अशी मुभा दिली होती की जर राज्य शासनाला या पुढच्या काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल, राज्य शासनाला या पुढच्या काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर राज्य शासनाने एका आयोगाची स्थापना करावी. आयोगाची स्थापना केल्यानंतर त्या आयोगाचा जर अहवाल आला की त्या माध्यमातून आयोगाने सूचित केलं किंवा त्यांनी शिफारस केली की हो ह्या समाजाला आरक्षण देता येईल, तर मग राज्य शासन त्याच्यावरचा विचार करू शकेल आणि निर आरक्षण द्यायचं किंवा नाही याचं ते विधिमंडळामध्ये याचा विचार करू शकेल. मग त्या संधीचा फायदा घ्यावा म्हणून आपण राज्य शासनाचं लक्ष लावून दिलं. राज्य शासनाला आपण ही ही तर बाब कोणालाच माहीत नाही, त्याच्यातही रमेश केरे पाटलांचा प्रचंड मोठा असा पुर सहभाग आहे जो आजपर्यंत बाहेर आलेला नव्हता, कोणाला माहीत नव्हतं. त्यांचं बिचाराचं काम चुपचाप त्या पांडुरंगाच्या सेवेसारखं चालू होतं. वारकरी आपला वारी करतो, लाखो लोक जातात, लाखो लोक येतात, त्या लाखो वारकऱ्यांमधला हा एक वारकरी, पण याच्याकडे कोणी लक्ष दिलं होतं, पण या एकट्या माणसामुळेच ते पुढचं काम झालेलं आहे. आम्ही जेव्हा राज्य शासनाकडे घेऊन गेलो, राज्य शासनाला सांगितलं की सुप्रीम कोर्टाने लार्जर क्वांटिटीमध्ये तुमचं हे सर्वेक्षण झालं पाहिजे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे साधारणतः दोन कोटी घरांचं जर तुम्ही सर्वेक्षण